आई, एवढ्या भाज्या घे घेतल्यास तू काय करणार आहेस?
हे आहे ना बाळा, आपण मिक्स भाजी बनवणार आहेत आज.
आज मिक्स भाजी होणार आहे.
हो, कारण बटाटे घेतले ते तीन चार, हे एकदम मोठा बटाटा आहे सगळ्यात, आणि <laughs> चार बटाटे घेतल्यात आणि फुलवर घेतल्या थोडासा, आणि फरसबी घेतली नाही का, तीन मिरच्या घेतल्या, ढोबळी मिरची घेतली आणि तीन वांगे घेतल्यात. आपण जरा साईडला करूयात नीट करायला. पहिला आपण मसाला तयार करूयात भाज्यांसाठी. पावशेर दही घेतले नाही का, पावशेर घेतले आपण हे दही. जास्त होईना आपण आहे ना थोडंसं एक दोन चार चमचे वाटीत काढून घेऊयात. बस एवढं बास होईना आपल्याला, तर एवढं ठेवून टाकू आपण. आपण आहे ना हे नाही का मसाला बनवण्यासाठी आहे ना हे थोडासा आपला घरचा काळा मसाला घेतला आहे, लाल मिरची पावडर घेतली आणि धना पावडर थोडीशी थोडीशीच घेतली मी, जास्त नाही घेतलेली. हळदी पावडर एक छोटा चमचा घेतला आहे आणि थोडंसं मीठ घेतलं आहे चवीपुरतं नाही का. तर हे आपण आहे ना ह्याच्यात टाकून देऊया सगळं आणि हे असंच ठेवून देऊयात मिक्स करून. ह्याच्यात आहे ना मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकणार आहे ह्याच्यातच. हे आपण असंच बाजूला ठेवून देऊया त्याच्यात मिक्स करून थोड्या उशीर बाजूला ठेवून देऊयात. घेऊयात असं मोठं मोठंच कापून घ्यायचं हे फुलवर. हे असं आहे ना फुलवर नीट करून घेतलं आहे, मोठं मोठंच ठेवलं आहे मी. मोठी मोठी शेंग ठेवायची, बारीक नाही करायची अजिबात. हे असे ना मोठे मोठे याचे तुकडे करून घेऊ. हां, हे आहे ना भाज्या आपल्या कापून म्हणजे नीट करून कापून झालेल्या आहेत. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट करून घेऊ, कोथिंबीर टाकून नाही का. थोडंसं मीठ टाकून घेऊयात कुटताना ह्याच्यात. थोडीशी ना ह्याच्यात कुटूया कोथिंबीर आपण, थोडीशी ठेवली अशीच नाही का. दह्यात म मसालाही मी मिसळला आहे ना आपण, हे पण टाकून घेऊया अद्रक लसूणची पेस्ट पण. हे पण सगळं मिसळून घेऊ ह्याच्यात.
मोठा आहे ना बटाटा, म्हणून ह्याच्या मी अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात, सहा सहा फोडी केल्यात नाही का. बारीक जर असेल ना तर चारच करायच्या. कापूस तर आहे ना आपण ही फुलवर तेलात तळून घेऊया. नाही का शिजलायचं आहे आता तळून घेतल्यामुळं काढून घेऊ आपण ह्याला. पूर्ण नाही शिजू द्यायचा ह्याच्यात तेलात. बटाटा तळून घेऊया. नाही का अशी टोचून नाही घेतलं त्याला, तसं टोचून घेतलं ना तर मस्त त्यात मीठ आणि मसाला शिरतो नाही का, पण मी नाही घेतलं ते टोचून. बटाटा आहे ना आपला आता अर्धा अर्धा काचा शिजलाय, बटाटा पण काढून घेऊयात आपण आता बाजूला. हे ना शेंग पण तळून घेऊयात आपण, वेगवेगळं तळण्यापेक्षा नाही का. ही भाजी आपण काढून घेऊया तिथे. आता आहे ना हे गाजर पण मी छोटंसं गाजर घेतले, ते पण तळून घेते मी. कलर बदलला, आता आपण हे पण काढून घेऊया. कांदा पण थोडासा हलकासा तळून घेऊया. थोडंसं तेल काढून घेऊया, जास्त होईल ना तेल तळायला टाकलेलं तेल नाही. तेलात टाकून घेऊयात मसाला. त्यात मी दुसरा काहीच मसाला नाही टाकलेला, खडा मसाला नाही टाकला मी, नुसतं साध्या मसाल्यातच टाकणार भाजी. मस्त तेल सुटलं आता भाजीला, आपण भाज्या टाकून घेऊया.
ह्याच्यात मीठ टाकताना आता बेत बेतानेच मीठ टाकायचं, कारण भाज्या तळताना पण मीठ टाकलेलं आहे आणि नाही का मसाला बनवताना पण मीठ टाकलेलं आहे मी, लसूण अद्रक कुटताना पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मीठ बघूनच टाकायचं आपण आपण. हा टोमॅटो टाकलेला का टाकून घेऊया ह्याच्यात. हे ना आपण पाच मिनिटं असं झाकून ठेवूया आणि त्याच्यावर हे पाणी गरम करायला ठेवूया. लागलं तर आपण टाकू ते पाणी त्याच्यात. जर कांदा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता कांदा पण बारीक करून. जसा टो हो जसा टोमॅटो टाकला ना मी वरून, तसं तुम्ही कांदा पण टाकू शकताय असं नाही का, नाही का फोडणीला कांदा हे पण टाकू शकताय.
फोडणीला का? हां.
गरम करून थोडंसं पाणी टाकूयात नॉर्मली नाही का शिजायसाठी. तसं तर भाजी शिजलेली आहे, पण एक थोडीशी नाही का असं पातळ भाजी पाहिजे ना, नुसती घट्ट पण नाही बरोबर दिसत आहे. पाच मिनिटं झाकून ठेवूया भाजी. ही भाजी आहे ना शिजली आता नाही का, बटाटा शिजलाय नाही का, मस्त शिजलाय बटाटा. आपण आहे ना भाजी काढून घेऊयात पातेल्यात एका नाही का. हे आहे ना आपली भाजी मिक्स भाजी तयार आहे, मिक्स व्हेज भाजी, व्हेज मिक्स भाजी तयार आहे आपली. ह्याच्यावर आहे ना आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. धुवून घेतल्यामुळे नाही का असा कलर हे झाली तिची, आपण थोडीशी टाकून घेऊयात कोथिंबीर. आपली अशी भाजी तयार, मस्त होती ही भाजी पण बनवून. आता ही भा भाजी भाताबरोबर चपातीबरोबर तरी खाऊ शकतो आपण.